ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN मराठी न्यूजला सबस्क्राईब करा. लाईक.
नवीपेठ येथील जुन्या पुस्तकांच्या बाजारात पुस्तके घेण्यासाठी ग्राहकांची गर्दी वाढत असल्याने जुन्या पुस्तकांच्या बाजारात पुन्हा एकदा सुगीचे दिवस. सोलापूर शहर जिल्ह्यातील गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाहात आणण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या नवी पेठेतील जुन्या पुस्तकांच्या बाजारात ग्राहकांची पुन्हा एकदा रेलचेल वाढलेली दिसत आहे. मध्यंतरी कोरोना काळात आणि त्या अगोदर या पुस्तकाच्या मागणीत घट झाली होती. त्यामुळे या व्यवसायावर अवलंबून असणाऱ्या व्यावसायिकांना अडचणीचा सामना करावा लागला होता. ऑनलाईन शिक्षण आणि मोफत पुस्तक योजनेमुळे जुन्या पुस्तकांचा बाजारावर विपरीत परिणाम पडला होता. मात्र यंदाच्या वर्षी नवीन पुस्तकांच्या दरामध्ये वाढ झाली आहे. इयत्ता दहावीच्या पुस्तकाचा एक सट हा सुमारे साडेआठशे ते नऊशे रुपयापर्यंत विक्री केला जातो. तोच सट जुन्या बाजारात साडेसहाशे रुपयापर्यंत विकला जातो. त्याच पद्धतीने बारावीच्या पुस्तकांचा नवा सट हा सुमारे तेराशे रुपयापर्यंत आहे, तर जुन्या बाजारात आठशे रुपयेपर्यंत विक्री केला जातो. ग्राहकाकडून घेताना पन्नास टक्के दराने विकत घेऊन त्यावर नीटनेटक्या पद्धतीने बाइंडिंग करून पुस्तकांचा सट पंच्याहत्तर टक्क्यांनी विक्री केला जात आहे. अशा पद्धतीने जुन्या बाजारात पुस्तकांचा दर गरजू आणि होतकरू तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना परवडत असल्याने या ठिकाणी पुस्तक खरेदीसाठी ग्राहकांचा ओढा वाढत चाललेला दिसत आहे. दरम्यान याबाबत विक्रेते संतोष राजपूत यांनी अधिक माहिती देताना.
नमस्कार, म मी संतोष राजपूत, नवीपेठ येथे गेल्या वीस वर्षापासून जुनी पुस्तक खरेदी विक्रीचा व्यवसाय करतो आहे. यावर्षी नवीन पुस्तकांच्या किमती वाढल्यामुळं जुन्या पुस्तकांना थोडा रिस्पॉन्स आहे यावर्षी, मागच्या वर्षीसारखं नाही आहे. नवीन पुस्तकं आता गेल्या वर्षी दहावीचा सेट नवीनमध्ये सहाशे वीस रुपयाला यायचा, आता साडेआठशे रुपये त्या सेटची किंमत झाली आहे. त्याच्यामुळं ग्राहकांचा परत जुन्या पुस्तकाकडे ओढा वाढलेला आहे.
या व्यतिरिक्त अजून कोणत्या पुस्तकांना मागणी आहे?
आता बघा, दहावीचा आहे, बारावीचा आहे, परत सी ई टीचे बुक्स आहेत, सी ई टी आहे, नीट, जे ई, सगळ्या पुस्तकांना मागणी आहे. आणि नवीन पुस्तकांच्या किमती वाढल्यामुळं गिऱ्हाईकांचा ओढा परत जुन्या पुस्तकांकडे चालू आहे. त्याच्यामुळं यावर्षी जरा व्यवसाय व्यवस्थित आहे आमचा.
गतवर्षीच्या तुलनेत यंदाच्या वर्षी नव्या पुस्तकांचा दर वाढल्याने जुन्या बाजारात ग्राहकांची खरेदीसाठी रेलचेल वाढल्याने नव्या आणि जुन्या पुस्तकांच्या दरात मोठी तफावत निर्माण झाल्याने ग्रामीण तसेच शहरी भागातील विद्यार्थी जुन्या बाजाराकडे वळलेले दिसत आहे. यामुळे जुन्या पुस्तकांच्या बाजाराला पूर्वीप्रमाणेच सुगीचे दिवस आल्याचे पाहावयास मिळत आहे.